माय व कितले काम आहे व माय, पुरी कंबर वाकून गेली व. दिवसभर काम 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 काम, दिवसभर चालूच राहते. अंग धोय तोंड धोय, अंग धोय तोंड धोय.
काय करताय ताई?
काय नाही ताई, बसले नाही आज. कसे काय आले तुम्ही इकडे आज?
काही नाही, मला काही काम ना होतं, म्हटलं येते ताईकडून जरा.
बसा ना मग इकडे या या.
हो.
काय चालू आहे?
काय नाही बाई, काय चालू असेल? काय वाचताय ताई तुम्ही?
काय नाही होत ते मला भाजी गिजी करता येत नाही ना. माझ्या पुस्तक आणलाय माझ्या नवऱ्यानं मला, मग मी हिच्यामधून पाहूनच भाजी करते. त्याला लय पट्ट्यानाची भाजी.
असं आहे का? मग कोणती बनवताय आज भाजी?
आज ते म्हणत मटणाची भाजी कर तू म्हणे.
माय, मी पण भाजी बनवते बाई, पण आजपर्यंत माझ्या चविष्ट नाही झाली. काय करू, काय सांगा सांगा ना मला काहीतरी.
हे पुस्तक घेऊन जा ना तुम्ही पण, माझं नको घेऊन जा, म्हणजे तुमच्या नवऱ्याला सांगा, ते आणून देतील बाजारामधनं तुम्हाला.
असं आहे का? पण गोष्ट अशी असं आहे का? पण मला वाचता नाही येत ना.
मी काय करू माहिती, तुला वाचता येत नाही तर.
ताई, मला खरंच नाही वाचता येत ना.
वाचता नाही येत खरंच?
हो.
तू तर साहेबाची बाई आहे, तुला वाचता येत नाही?
त्यांना टाइम नाही मिळत ना म्हणून.
असं आहे का?
हो.
बरं, मग मी शिकून देईन बाई तुला काय त्याच्यात.
बरं, मग कोणत्या टायमाला रिकामे असता तुम्ही?
मी शिकवणारे 2 वाजता की शिकवत जाईन तुम्हाला अर्धा एक तास. मग मला बी राहणं पडते ना, माझ्या नवऱ्याने काय देणार मला?
बरोबर आहे. मग एक काम करा ना ताई तुम्ही.
कसं तुमच्या नवऱ्याचा लाड करता तुम्ही, भाजी करून दे, हे करून दे, माझ्या नवऱ्याने मला काय देणार?
बाई, मग ते सरकारी नोकरीवर आहे, तुमचा नवरा मला का शेतकरी आहे?
मग शेतकरीचं काय झालं, विकत घेऊन घेऊ आम्ही तुम्हाला.
नाही ग बाई, सरकारी नोकरीला विकत घेतात शेतकऱ्यांना, शेतकरी काय विकत घेतील ग?
हा, असं आहे का?
मग एक काम करा ना तुम्ही, माझ्या नवऱ्यांचं आपण म्हणजे मटण खायचं म्हण होईल ना, तुम्हीच बनवून देता द्या, देत जा की.
दाखवतो. हा, माझ्या नवरा कितला काय आधी नो माय मले जाय व उठून.
माझ्या शेजारी धर्माने भावानं असं असं काय करता बाय?
हा, शेजारी धर्माने बन.
का हो ताई, तुम्ही कपाशी दिली की नाही अजून?
नाही हो माय, तुम्ही दिली काय?
हो.
काय भाव होता?
95.
95?
हो.
आणि आता काय चालू आहे माय?
आता 75 चालू आहे सध्या तरी.
75?
हो.
बापरे, मा नवरा काय ऐकतच नाही माय. मी म्हणे तरी म्हणे देऊन द्या देऊन द्या देऊन द्या, दिलीच नाही करले.
देऊन द्यायला पाहिजे होते तुम्ही.
काय करशील माय, त्याच्याबरोबर जीव हारला पुरा.
हो ना बाई, माणसं ऐकताच नाही तर हेच ते चाललंय आपलं बायातलं.
तेच ना.
काय करता आता?
जाऊ दे.
चला ताई, मग निघते, मला खूप वेळ झाला, कधीची आले मी.
असं आहे का? चालेल जा मग.
हो हो, चला मग. हा, बसा मग.
हा, चालेल चालेल. जमलं तर काकाले पाठवता इकडे हा?
हो हो.
ओ my. काय चाललं असते हो? काय बेटा प्रियंका, काय फिरतीये?
काही नाही, बाईकडे आली होती.
तू काही चहा घ्या घेतली की नाही?
नाही, मला टाइम ना होता, ते पण घरी आले असते, म्हटलं निघते मग.
बरं, जाय मग.
हो, चला मग हा.
आरामात जा गं.
हो.
मी असं कसं काय चालणार फाटा फाटा.
कितली कपाशी पडली व माझ्या घरामध्ये नवरा बी ध्यान ठेवत नाही. दिवसभर दारूच्या नादी, दारूच्या नादी कपाशी द्यायची राहून गेली हो. माझ्या बायांना देऊन टाकली. काही खरं नाही रे देवा घरचं बी. ऐकून पाहिजे कोणी बी.
ए बापा, बाईची किती पागल झाली काय?
काय पडलो मी? लोकांना कपाशी दिल्या, आपल्या घरात कपाशी पडली, काही ध्यान घेऊन ठेवता की नाही कपाशीवर?
किंवा बॉस तर म्हणे की
दिवसभर बाहेर, दिवसभर बाहेर, दिवसभर अड्ड्यावर, दिवसभर अड्ड्यावर.
असं काय?
काय पुऱ्या लोकांना देऊन दिले कपाशी ना, आपल्या घरामध्ये पडली कपाशी.
किंवा बॉस तर म्हणे संक्रांत नंतर देतो, संक्रांत नंतर त्याचा भाव वाढतील, 12चा भाव होईल म्हणे, 12चा.
काय संक्रांत भावाचा ऐकतो का तू? हे काय 12चा भाव आहे? लोकांना 95 दिले, 75 भाव झाले. काय परवडत नाही रे बापा, तू काय ऐकत नाही रे मग.
जाऊ दे, तुला काय करणार, ठेवच्या आता. वय वय घरात किंवा तू
काय चहा ठेव, चहा ठेव, चहा ठेव. काय पुस्तक होतं तेच आहे ना, तुम्ही घेऊन जाता मला बाजारातून स्वयंपाकाचं.
योग्य तर करता येत नाही तुला तरी विषय तर.
काय करसान, जसं जमलं तसं खा वाटते मी तुम्हाला.
तर माझ्या बापाने काही शिकाडलं नाही तुला म्हणून.
खासान तर खा नाही जा बाहेर मागा.
पुरा आडाण्याच्या घरी गेला नाही बे बापा ये.
हा, अडाणी तर अडाणी मी, पण तो कापूस देऊन टाका अगोदर लवकर सवकर.
देऊ ना बार भावा काय घाई आहे?
अरे काय गाई आहे, ते शेजारच्या बाईनं देऊन टाकलं त्या प्रियंका ताईनं, आणि तरी बी तुम्ही देता नाही आहे.
तिच्या काय नांदे लागते रे बाई, नुसतं चुकल्या लावते.
काय चुकल्या लावते?
दोनाचा चारानं सांगते ते.
तसेच दोनाचे चार, त्या बाईनं चांगला 95च्या भाव दिला, आपल्याला सांगलं बी नाही तिनं ना.
चल 95च्या भावात दे त्या बाई.
अरे दिली व.
फेकते ते, फेकते ते नुसते.
कशाला फेकून दिली व तिनं? सांगते नाही इथली घरी येऊन सण आपल्या.
कोणाला दिला तिनं?
काय माहित कोणाला दिला तर, पण दिला तिनं 95 मध्ये. आपला पाहना कितला कमी म्हणजे जाईल आता आणि कितला भरून ठेवलाय पुन्हा.
देऊन टाकून मग काय आहे तिथं?
आडांचोटच्या आडांचोटच राहू आपण.
ते घे, हे पुस्तक वाच, रांधणं शिक, मी पाहिन ते, तू नको टेन्शन घेऊ.
अरे काय टेन्शन नको घेऊ, पुरा संसार खराब करून टाकलाय मा दारू पिऊन पिऊन.
ये प्रियंका बी येते, नुसतं चुकल्या लावून चालले आता रे बापा. तुझ्या आगाऊ बाई दिसते रे.
येतेच मी तरी दारू अड्ड्यावर मान्यच करते, थांबा जरा तुम्ही.
ये मामा येतोय. जाऊ दे ना. काय काढशील काय तरी का तुला बी घेणे का जराशी?
जराशी काय घेणी, जराशी काय घेणी आहे म्हणजे मी बोलत नाही जरा काही बी का? दिवसभर तडीस पडेल राहता, काही इज्जत आहे? चार लोकांमध्ये नाव खराब केलाय.
जास्त शान, जास्ती शहाणपणा नको करू, चटचट नको करू जास्ती, जे चांगला आहे त्या करायचं गुच्चा.
काय शहाणपणा नको करू हा? पुरा संसाराची वाट लावली तू ना बापा माया. दिवसभर दारू दारू दारू, लेकीचा बेवडा.
तर गुच्चा पाहिजे ना ती गँग नाही की नाही तुला?
इकनी की ते कपाशी मला सांगा तुम्ही अगोदर काय विषय आहे तर.
काही काही इकणी नाही.
एक मिनी आहे.
नाही.
बरं थांबा, आता ते झाडू आहे ना तुम्ही आहे, थांबा जरा. झाडू व माय.
हा बापा, बाई पागल.
ऐकतच नाही, ऐकतच नाही, ऐकत.